तर पैलवान चंद्रहार पाटलांनी उद्यापासून लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा दिलाय. विविध मागण्यांसाठी चंद्रहार पाटील उद्यापासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहेत. राज्यामध्ये एकच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घ्या अशी मागणी चंद्रहार पाटील यांनी केली आहे. एक राज्य एक खेळ संघटना ही संकल्पना राज्य सरकारनं राबवावी, याशिवाय पंचांना लाथ मारणाऱ्या शिवराज राक्षेवरची बंदी मागे घ्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
महाराष्ट्र केसरी पदाचा एवढ्या म्हणजे मानाचं पद असणाऱ्या या पदाचा कुठंतरी महाराष्ट्रामध्ये खेळ लावला असं एक महाराष्ट्र केसरी म्हणून मला वाटतंय. म्हणून येणाऱ्या महाराष्ट्र केसरीवर शासनाने विचार करून खरं तर एक महाराष्ट्र केसरी म्हणून माझं मत आहे की 2024चा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळला सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की 2024चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आहे आणि 2025च्या डिसेंबरमध्ये ज्या महाराष्ट्र केसरी होणार आहेत त्या महाराष्ट्र केसरीवर सर्वांनी आपण चर्चा केली पाहिजे. ह्या दोन्ही संघटना एक होऊन एक मताने एकच महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.